नमस्कार मित्रांनो, प्रेमगंधाच्या या प्रेरणादायी प्रवासात आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी केवळ मनाला स्पर्शून जाते, पण आयुष्य बदलण्याची प्रेरणाही देते. विचार बदला आणि आयुष्य कसं बदलतं हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. लहानशा खेड्यात राहणारा आर्य गरिबी, अपयश आणि परिस्थितीने त्रस्त झालेला एक साधा युवक. वडील एका छोट्या शेतावर कष्ट करत होते आणि आई घरातली जबाबदारी सांभाळायची. आर्य हुशार असला तरी त्याचा स्वभाव कायमच तक्रारीने भरलेला होता. माझं आयुष्य असंच का? लोकांना एवढं सगळं मिळतं, मला का नाही मिळत? असे प्रश्न तो स्वतःलाच वारंवार विचारायचा. त्याला वाटायचं की आयुष्य त्याच्या विरोधात आहे. तो नशिबाला दोष द्यायचा, समाजाला दोष द्यायचा. शिक्षण संपल्यावर तो कामासाठी शहरात गेला, पण कुठे यश मिळालं नाही. जिथे काम मिळालं तिथे काही दिवसांनी तो स्वतःहून सोडून यायचा किंवा कामातून काढला तरी जायचा. कारण त्याचा नकारात्मक दृष्टिकोन, नेहमी परिस्थितीला दोष देणं आणि स्वतःवर विश्वास न ठेवणं. एक दिवस शहरातील बाजारात तो रस्त्यावर बसून विचार करत होता. त्याचवेळी एक गाडी थांबली आणि त्यातून एक साधा पण श्रीमंत दिसणारा गृहस्थ खाली उतरला. लोक त्याच्याशी नम्रपणे वागत होते, पण तो माणूस खूप साधा होता. कोणालाही उद्धटपणे वागवत नव्हता. आर्य आर्य त्या गृहस्थाच्या जवळ गेला आणि म्हणाला, साहेब, एक काम मिळेल का? मला नोकरी पाहिजे. त्या गृहस्थाने त्याला शांतपणे विचारलं, तुला नोकरी हवी आहे, पण कामाची तयारी आहे का, की फक्त पैसे पाहिजेत? आर्य थोडा चिडून म्हणाला, म्हणजे काय? मी गरीब आहे म्हणून मला काम मिळालं पाहिजे. तेव्हा त्या गृहस्थाने हसून सांगितलं, मी देखील कधी काळी गरीब होतो, पण गरिबी ही कायमस्वरूपी गोष्ट नाही. फक्त विचार बदलले की परिस्थिती बदलते. मी गरीब असताना काम मागायचो नाही, काम निर्माण करायचो. हे ऐकून आर्य अवाक झाला. त्याने विचारलं, पण तुम्ही काय केलं? त्यावर गृहस्थाने फक्त एवढंच उत्तर दिलं, मी फुलं विकली. सुरुवात छोटी होती, पण विचार मोठा होता आणि तो पुढे निघून गेला. त्या दिवशी आर्यने ठरवलं की तो परिस्थितीला दोष देणार नाही. त्याने काम शोधायला सुरुवात केली. सुरुवातीला रस्त्यावर साफसफाईचे काम, दुकानात सामान पोहोचवण्याचे काम असे छोटे छोटे काम केले. पण आत्ता तो प्रत्येक कामात शिकण्याचा प्रयत्न करायचा. एका फुल विक्रेत्याकडे त्याला काम मिळालं. तो फुलं विकायला शिकला. फुलांची काळजी कशी घ्यायची, ग्राहकांशी कसे बोलायचे हे शिकत गेला. त्याच्या मनात हळूहळू सकारात्मकता निर्माण होऊ लागली. एका वर्षानंतर त्याने थोडी थोडी बचत करून स्वतःचा छोटासा फुलांचा स्टॉल सुरू केला. सुरुवातीला लोक त्याला फारसा भाव देत नव्हते, पण त्याचा प्रामाणिकपणा, फुलांची गुणवत्ता आणि नम्र बोलणं यामुळे हळूहळू ग्राहक वाढू लागले.
त्याने ठरवलं होतं की तो कधी कुणालाही फसवणार नाही आणि प्रत्येक ग्राहकाचं हसत स्वागत करेल. त्याचा व्यवसाय वाढू लागला. तो इतरांना काम देऊ लागला. ज्यांना कामाची गरज होती त्यांना तो मदत करू लागला. दोन वर्षात त्याचा स्टॉल एक दुकान बनलं. मग दुसरं दुकान उघडलं. फुलाच्या व्यवसायासोबतच तो विवाह सोहळे, पूजेसाठी फुलं, ऑफिस डेकोरेशनसाठी फुलं अशी विविध सेवा तो देऊ लागला. लोक त्याला भला माणूस म्हणू लागले, कारण तो फक्त पैसा कमवत नव्हता, तर इतर गरजूंनाही काम देत होता. त्याच्या दुकानात जे काम करायचे त्यांना चांगलं वेतन, इमानदारीनं काम करायची शिकवण आणि त्यांच्या अडचणीत मदतीचा हात मिळायचा. एक दिवस तोच गृहस्थ त्याच्या दुकानात आला. त्याने आर्यला पाहिलं आणि हसून विचारलं, कसं वाटतंय आता? आर्यने नम्रतेने उत्तर दिलं, तुम्ही मला एक गोष्ट शिकवली, विचार बदला, आयुष्य बदलेल. मी ती गोष्ट मनावर घेतली आणि आज इथवर आलो. त्या गृहस्थाने सांगितलं, तू फक्त स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठीही काम करतोस, म्हणून खऱ्या अर्थाने यशस्वी झालास. आर्य आता फक्त स्वतःचा व्यवसाय चालवत नव्हता, तर गावातल्या तरुणांना मार्गदर्शन करायचा. त्यांना सांगायचा, तुम्ही गरिबीने थांबू नका, काम करत राहा, शिकत राहा आणि प्रामाणिक राहा. त्याच्या प्रेरणेमुळे गावातले अनेक तरुण लहान व्यवसाय करू लागले. काही काहींनी मोबाईल रिपेअरिंगचं काम सुरू केलं, काहींनी गाडी दुरुस्त करायचं, तर काहींनी फळं विकण्याचं. कोणतंही काम लहान नाही हे त्याने लोकांना शिकवलं. आर्यचा प्रवास आपल्याला शिकवतो की आयुष्य बदलण्यासाठी परिस्थिती बदलण्याची गरज नाही. आपले विचार बदलले की आयुष्य आपोआप बदलतं. तो नेहमी म्हणायचा, माझं आयुष्य बदललं कारण मी विचार बदलले, नाहीतर परिस्थिती आजही तशीच आहे. ही कथा आपल्याला काय शिकवते? तर विचार सकारात्मक ठेवा, परिस्थितीला दोष देणं थांबवा, स्वतःवर विश्वास ठेवा, इतरांना मदत करा, समाजासाठी काहीतरी चांगलं करा. काम लहान असो वा मोठं, प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आर्याच्या प्रवासातून आपल्याला हेच शिकायला मिळतं की परिस्थिती काहीही असली तरी विचार सकारात्मक असतील तर यश तुमच्यापर्यंत पोहोचणारच. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या आयुष्यातील अडचणींना सामोरे जाताना आर्यसारखं धैर्याने आणि सकारात्मकतेने वागा. अशाच प्रेरणादायी आणि मनाला भिडणाऱ्या कथा पाहण्यासाठी आमचा premagandh यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील प्रत्येक गोष्ट, कविता किंवा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आम्हाला तुमच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची गरज आहे. मिळूया पुढच्या एका नव्या सुंदर गोष्टीसह. तोपर्यंत जगत रहा, हसत रहा आणि प्रेम पसरवत रहा.